श्री साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी निवडणुकीत मोठी रंगत पाहायला मिळत आहे. तिन्ही पॅनलकडून जोरदार प्रचार सुरू असून जास्तीत जास्त मतदारांना भेटण्याची धावपळ उमेदवारांमध्ये दिसून येत आहे. कर्मचारी सोसायटीच्या या निवडणुकीत तीनही पॅनलकडून आपापला जाहीरनामा, वचननामा तसेच संकल्पनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. कर्मचारी हितासाठी आम्ही कसे कटिबद्ध आहोत याची कारणमीमांसा जाहीरनाम्याच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तीनही पॅनल आपापल्या विजयाचा दावा करत आहेत. साई हनुमान पॅनल, साई जनसेवा पॅनल आणि परिवर्तन पॅनल यांनी आज साईबाबा संस्थानच्या विविध आस्थापनांना भेट देत मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. साई हनुमान पॅनलचे प्रचार प्रमुख राजेंद्र जगताप यांनी संस्था आणि सभासद हिताची आश्वासने वचननाम्यात दिल्याचं म्हटलंय.
आज श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची या निवडणुकीचा अंतिम टप्प्यापर्यंत ही निवडणूक पोहोचलेली आहे. या निवडणुकीमध्ये विविध पॅनलच्या उमेदवारांनी सभासदांना जे मोठमोठे आश्वासन दिलेले आहे, ते आश्वासन देताना त्या संस्थेची पतसुद्धा टिकली पाहिजे. या ठिकाणी आम्ही 9 वर्षे या संस्थेचा कारभार केलेला आहे. सहकारामध्ये काम करीत असताना सभासदाचं हित जोपासलं पाहिजे. त्याचप्रमाणे सहकार कायद्याप्रमाणे जी मालक आहे, जी संस्था आहे, त्या संस्थेचंसुद्धा हित जोपासलेलं गेलेलं पाहिजे. सभासदांना सेवा व सुविधा सवलती देताना या संस्थेची आर्थिक परिस्थिती ही भरभराटी आलेली पाहिजे. आज प्रत्येकजण वचननाम्यामध्ये जाहीर करतो, कोणी काय काय आश्वासन दिले ते देत असताना संस्थेची जी हानी किंवा नुकसान न झालं पाहिजे. आज ही संस्था या राज्यामध्ये नामांकित संस्था आहे. जिल्ह्यामध्ये या संस्थेचं नाव लौकिक आहे. या संस्थेच्या जो कर्जाचा व्यवसाय असून जिल्हा बँकेला मोठा व्याजाच्या रूपामध्ये आर्थिक फायदा होतो. वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये मोठमोठे आश्वासनं जरी दिले असेल तर ही संस्था टिकली पाहिजे. या संस्थेचं कुलूप लागलं नाही पाहिजे. या सर्व गोष्टीचा विचार करूनच सभासदाला किंवा या संस्थेच्या कर्मचाऱ्यांना जी सवलत लाभ देता येईल तेवढंच देण्यासाठी आम्ही श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचे सर्वच उमेदवारांनी त्या पद्धतीने वचननामा दिलेला आहे. ही श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचे आम्ही सर्व उमेदवार माननीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या विचाराने, यांच्या मार्गदर्शनाने खाली या ठिकाणी काम करीत आहोत. खासदार साहेबांचे, नामदार साहेबांचं सहकार चळवळीमध्ये फार मोठं योगदान आहे. त्यांचा तो आदर्श ठेवून आम्ही या संस्थेचा मागे बी कारभार केला आणि पुढे बी करणार आहे. या आमच्या 9 वर्षाच्या ज्या कालावधीमध्ये संस्थेचा जो सभासद आहे त्या सभासदांची संस्थेवर व त्या संचालकावर मोठा विश्वास होता. सभासदांनी जो संचालक मंडळावर जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला आम्ही पात्र राहून जवळजवळ आमच्याकडे 23 कोटीच्या ठेवी या आमच्या काळात जमा झालेल्या होत्या. त्या ठेवीवर आम्ही 10.5% व्याज सभासदांना देत होतो, जे सभासदांना कर्ज दिलं जात होतं. सुरुवातीला आम्ही 7% व्याजाने सभासदांकडून कर्जाची वसुली करायचो. त्यानंतर संस्था नफ्यामध्ये चालल्यानंतर तोच व्याजाचा दर आम्ही 4% नेलेला होता. त्यामुळे सभासदांचा फायदाच झाला. त्याचप्रमाणे संस्थेचंसुद्धा नुकसान होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. या संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाचे विचाराचा हा पॅनल आहे. ज्या विचाराच्या पॅनलला माननीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, माननीय डॉक्टर खासदार दादा सुजयदादा विखे पाटील यांचे विचार, यांच्या सहकार्य चळवळीचं आम्हाला जे मार्गदर्शन आम्ही त्यांचं घेणार आहे, त्यामुळं आमचे विचाराच्या संचालक मंडळांनी नेहमीच नामदार साहेबांचं किंवा विखे फॅमिलींचं आम्ही सहकार्य घेतलेलं आहे. दुसऱ्या पॅनलने सुद्धा घेतलेलं आहे, परंतु मला असं काही वाटत नाही का नामदारांच्या विचाराशिवाय किंवा मार्गदर्शनाखाली दुसरी कोणी ही संस्था चालू शकत नाही. त्यामुळं या संस्थेवर विखे कुटुंबाचं नेहमीच सहकार्य लाभलेलं आहे. विखे कुटुंबाने या संस्थेमध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप केलेला नाही. ज्यावेळी संस्थेला ज्या ज्यावेळेस अडचण येते, ज्या ज्यावेळेस संस्थेला गरज पडेल त्या त्यावेळेस नामदार साहेबांनी, डॉक्टर सुजयदादांनी या ठिकाणी संस्थेला फार मोठं सहकार्य केलेलं आहे.
प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.